फक्त भगवंतानी मी हा विषय त्या भगवंताचा भक्ताचा असतो, तो भक्त असतो, जेणेकरून त्या भक्ताच्या मनामध्ये कोणत्या प्रकारची आशा राहत नाही, पाशा राहत नाही. गेले आशा पाश निवारुणे. जो खरा भक्त की ज्याला कोणत्या प्रकारची आशा नाही, पाशा नाही, हा निवारण गेलेला भक्त तो भक्त. म्हणून मला म्हणता भक्त ऐसे जाना जे देही उदास, गेले आशा पाश निवारुणे. बघा, भक्ती करत असताना, आम्ही भगवंताची भक्ती करत असताना आमची तुमची फार मोठी आशा असते. आम्ही आशा करतो, कसली आशा करतो? संसाराची आशा करतो. आमचं चांगलं झालं पाहिजे तर आम्ही भक्ती करू, आमचं चांगलं झालं पाहिजे, मुलाचं लवकर लग्न झालं पाहिजे, आमच्याकडे गाडी घोडी बंगला आला पाहिजे, अशी सारखी आशा आम्ही जीवनामध्ये करत असतो. आणि मग ही आशा करून भगवंताची भक्ती आम्ही तुम्ही करत असतो. पण तुकोबाराय म्हणता त्याला भक्त म्हणून चाला नाही, त्याला स्वार्थ भक्त म्हणतात. विठ्ठला विठ्ठला. अरे भक्त होण्यासाठी आशा करायची गरज नसते.
आशा
फक्त
काय जाणे नारायण, काय जाणे नारायण, काय जाणे नारायण.
आशा
जन आशाबद्ध जन काय जाणे नारायण.
विठ्ठला विठ्ठला. म्हणून आशा करणारा भक्त म्हटला जात नाही. अरे भक्त करत असताना त्या भक्ताला भगवंताबद्दल खरं प्रेम पाहिजे, तो खरा भक्त. भक्ती प्रेम विना ज्ञान नको देवा, अभिमान नित्य नवा तया माझे. प्रेम सुख देई, प्रेम सुख देई समाधान. अरे भक्ती करत असताना त्या भक्ताला खरं प्रेम पाहिजे, भगवंताबद्दल खरं प्रेम पाहिजे, तर ज्ञान प्राप्त होतं. जर भक्ती करत असताना ते त्या भक्ताबद्दल, त्या देवाबद्दल त्या भक्ताला कोणत्या प्रकारचे प्रेम नसेल, त्या भक्तीला काही अर्थ आहे का? कोणत्या प्रकारचा अर्थ अर्थच राहत नाही त्या भक्तीला.
का की भक्ती करत असताना खरं प्रेम पाहिजे. प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम विना नाही समाधान. जर भगवंताची भक्ती केली तर भगवंत ह्या जीवाला सुख प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही. बघा बाबांनो, आम्ही भक्ती करतो, भक्ती करत असताना भगवंताचं नामस्मरण करतो, फार मोठा भक्त असं वाटतो आम्ही, पण ती भक्ती करत असताना त्या भक्तीमध्ये जर प्रेम नसेल त्याला काही अर्थ नाही. बघा, माझे तुकोबर आहे एक प्रमाण देऊन सांगतात, प्रेमाविन भजन नाकाविन मोती आणि अर्थाविन पोथी वाचू नये. अरे भक्ती करत असताना, भगवंताचं चिंतन करत असताना त्या भक्तीकडे जर खरा भाव नसेल, खरं प्रेम नसेल, त्या भक्ताला काही अर्थ आहे का? त्या भक्तीला काही अर्थ आहे का? भक्ती करत असताना खरं प्रेम पाहिजे. आता उदाहरणार्थ घ्यायचं म्हणजे आमचे कुणाल महाराज फार सुंदर गायन करताय, फार सुंदर गायन करताय आणि खरं सुंदर गायन करताय, करता का नाही? टाळ्या वाजवा ना मग. अहो ते मालेगावचं वैभव आहे, खानदेश गाजवून टाकलेले असे आमचे कुणाल महाराज, गडवली अंबाबाई फार सुंदर गायन करताय, पट्टीचे गायक आहे. पण गायन करत म्हणत असताना, गायन करत असताना त्या भजनामध्ये प्रेम नसेल तर गायन फार सुंदर करताय, पण त्या भजनामध्ये प्रेम नसेल तर काही अर्थ आहे का? प्रेमाविन भजन नाकाविन मोती अर्थाविन पोथी वाचू नये.
गिरधर लाल तो भाव भूका, गिरधर लाल तो भाव भूका. राग कला नहीं जानत तुका, राग कला नहीं जानत तुका, गिरधर लाल तो भाव भूका, गिरधर लाल तो भाव भूका. गिरधर
म्हणून भजन करताना भगवंताचं नामस्मरण करताना खरा भाव पाहिजे. भाव असेल तर ती भक्ती करते. म्हणून प्रेमाविन भजन नाकाविन मोती. अरे भगवंताने एवढं अनमोल किमतीचं नाक दिलेलं आहे. नाक कशासाठी दिलेलं आहे बोला ना. काय नाक मग बोट घालण्यासाठी, नथनी घालण्यासाठी. कशासाठी दिलेले आहे? हा बघा, दृष्टांत आठवला म्हणून सांगतो. भजन करा. विठ्ठला विठ्ठला. एक वेळेस काय झालं, एका महिलेने आपल्या पतिदेवाला सांगितलं का हो म्हणे, आपला लग्न वाढदिवस येईल आहे ना म्हणे, माले सोनानी नथनी करायची म्हणे. आता त्याचा पतिदेव म्हणे, बाई सोनाला भाव कुठे चालू शे आते म्हणे, सोपं शे का म्हणे. म्हणे आपला लग्नले म्हणे आज कितला वर्ष होईना, वीस वर्ष होईयात म्हणे, तुम्ही म्हणे एक काडी सुद्धा कधी दिली नाही म्हणे, नाक म्हणे कान म्हणे म्हणे. आता नवऱ्याला वाटलं बरोबर आहे म्हणे, ठीक आहे म्हणे. आता ज्या दिवशी लग्नाचा वाढदिवस होता त्या दिवशी नवऱ्याने सुंदर अशी नथनी करून आणली. आता नथनी करून आणल्यानंतर नवरा नवरा नथनी तर घेऊन आला आणि आणल्यानंतर पहिले विचार करायला लागला, म्हणे नथनी तर आपण केली म्हणे, म्हणे बायकोने म्हणे नाकना पत्ताडा नाही शे म्हणे. म्हणजे ती थोडी नकटी होती, नकटी नकटी होती म्हणे, नाकना पताडा नाही, शिवना पत्ताडा नाही, एवढी मागाची नथनी मी केली म्हणे पाच ग्रॅमची. सांगा काय अर्थ आहे, पाच ग्रॅम तर पाच ग्रॅम, आपले कुठे बुक घ्यावा जावांची. अशी सुंदर नथनी केल्यानंतर तो घरी आला, म्हणे का ग तुला एवढी मागाची नथनी केली, पण देवने तुला नाक बी पत्ता दिला नाही म्हणे, तो ना नाकवर तर मसाला पायठी द्यायचे म्हणे. म्हणजे तुमले काय करायचे म्हणे, मी डुप्लिकेट नाक घी असू, काय डुप्लिकेट नाक आणलं पण नथनी घालसू. ठीक आहे म्हणे. आता या हिच्या मालकाने नथनी आणून हिच्या हातात दिली नाही, आपल्या काम धंद्याला गेले. बघा आता ही महिलेनी सुंदर असं टोरसोवर गेली आणि टोरसमधून ज्या ठिकाणी डुप्लिकेट नाक डुप्लिकेट वस्तू भेटायची त्या ठिकाणी एक असं माग बरोबर बसून सर डुप्लिकेट नाक आणलं. आता डुप्लिकेट नाक आणल्यानंतर नाक बसवलं आणि घरी आली. आता भाऊ संध्याकाळी घरी आल्या, घरी आल्यानंतर घरात आल्यानंतर त्यांनी बाईच्या चेहऱ्याकडे बघितलं. आता नाकचा शो वेगळा झाला का बाईचा चेहरा बी वेगळा होतो. घरात घुसला आणि घरात घुसल्याबरोबर म्हणजे आपण का चुकीनं घरमा घुशी घेऊ म्हणे. आहो म्हणे मी बरोबर म्हणे या म्हणे. आता म्हणजे नाकच काय दुपारमध्ये चांगलं झालं म्हणे दुपारूनच. अहो म्हणे ते जाऊ द्या म्हणे. बघा म्हणे मी नथनी घातली म्हणे कशी दिसती, फार छान दिसते म्हणे. आता एखादी महिलेला एखादी वस्तू घेतल्यानंतर जोपर्यंत बाहेरचे चार पाच बाया विचारता नाही तोपर्यंत समाधान वाटतं का? वाटतं का? मग तिने विचार केला आता ही नथनी घ्यायची आणि नथनी घालून ती सोमवार बाजारात आली. कॅम्पातली होती ती. सोमवार बाजारामध्ये आली. आता बाजार वगैरे झाला, भाजीपाला वगैरे घेतला. आता भाजीपाला घेऊन आल्यानंतर त्या गल्लीमध्ये एक लाल मिरची विकत होता आणि त्या लाल मिरची विकत असताना ही महिला तिकडनं येत होती. आता त्याचं एक लाल मिरचीचं जे पोतड होतं ना, पोतड खाली झालं आणि खाली झाल्यानंतर त्या दुकान मालकाने ते पोतड झटकलं. आता ती तिचा तिकडे याचा घात एक झाला आणि याचा पोतड झटकला, घात एक झाला. आता झाल्यानंतर जसं ते पोतड झटकलं तसं त्या पोटड्यामध्ये एक मिरचीची बी होती, बी ती बी उडाली आणि या महिलेच्या नाकात. आता नाकात घुसल्यानंतर तिला जशी शिक आली तशी ती नाक कुठं गिरणापूर आणि ती महिला वजीरखेडा. दृष्टांत संपला, सिद्धांताकडे या. ज्याप्रमाणे कितीही या चेहऱ्याला डुप्लिकेट नाक लावलं ओरिजिनल होणार आहे का?
नाक नाही तेने वाया गेले, वाया गेले, नाक नाही गायकी करावी भक्तीच लक्षणे, गायकी करावे भक्तीच लक्षणे.
मी म्हणतो कौल वरतीन कौल नाही टाळ्या म्हणतो. विठाला विठाला. महाराजांनी सुंदर प्रमाण दिलं की नाकाशिवाय चेहऱ्याला शोभा येत नाही. म्हणून प्रेमाविन भजन, नाकाविन मोती आणि अर्थाविन पोथी वाचू नये. जीवनामध्ये अर्थ कळला पाहिजे. भक्ती कशी करावी, भजन कसं करावे, भगवंताचं नामस्मरण कर कसं करावं याचा अर्थ कळला पाहिजे. भक्ती करतोय, भजन करतोय, नामस्मरण करतोय, पण त्याचा अर्थ कळला पाहिजे. बघा, एक वेळेस असा दिवाळीचा सण होता आणि दिवाळीचा सण जवळ आला आणि त्यावेळेस महिलेने एका सासूबाईने आपल्या सुनेला सांगितलं, अगं दिवाळीचा सण आला आहे, आता दिवाळीचा सण आल्यानंतर माझी लेक घरी येणार म्हणे. लेक आल्यानंतर तिला तिकडे भरपूर सासरवास आहे, तिच्यासाठी आपण मस्त आता हिवाळा लागलेला आहे, मेथीचे लाडू करू म्हणे. कोण म्हणे? सासू. कोणले म्हणे? सुनले म्हणे. सासूने सुनेला सांगितलं मेथीचे लाडू करू म्हणे. आता सुनेला बी बरं वाटलं, बरं जाय म्हणे.
नवीन करता लाडू होईल ना, दोन चार आपले बी खावाले भेटी जाई म्हणे. लाडू झाले आणि लाडू झाल्यानंतर सासूने ताकीद दिली, बघ म्हणे हे लाडू तयार झालेले आहे, या लाडूच्या डब्याला हात लावायचा. आता लाडू होताना नातवाने बघितले होते, नातू बी चांगला आगाऊ होता. आता लाडूचा डबा झाला तयार झाल्यानंतर लाडू डब्यामध्ये ठेवले आणि लाडूचा डबा परदीवर ठेवला गेला. आता ज्यावेळेस ही आजीबाई महिला अंगणामध्ये माता माऊल्यांमध्ये गप्पा मारायसाठी बसली, आता नातूने तो लाडूंचा डबा बघितला होता आणि आईकडे गेला, आई मला एक लाडू दे ना म्हणे. भाऊ ती चादडी चांगली नाही शे म्हणे. कोण? सासू. पहिले होता सासरवास, आते सुनवास, बरोबर शकानी. ते आमना काळमा होता सासरवास, कोणा काळमा? आमना काळमा सासरवास होता म्हणे. आई म्हणे मी आजीला विचारून येतो म्हणे, वय म्हणे. आजीने हा सांगितलं तर मी लाडू दे. आता बाळा बी हुशार होता, गेला, आजी म्हणे एक लाडू दे ना. आजीने काय सांगितलं, अरे तुम्ही आत्ता येणार शे म्हणे, आत्ता करता लाडू करेल शेत म्हणे, ते आपल्यासाठी नाही, तर दे ना आजी म्हणे. तुला बी मी ना नातूश ना म्हणे, तुम्हाला जीव लावस ना, मी बी तुला जीव लावसू म्हणे शेवट शेवट म्हणे. पण आजीने काही ऐकलं नाही. बाळ्या म्हणे तो बी हुशारच होता, कॅम्पातला होता ना तो, ठीक आहे म्हणे, काही देत नाही. मग त्यांनी काय युक्ती केली, घरात गेला, घरामध्ये पाटी घेतली, पेन घेतला आणि पेन घेऊन पाटी घेऊन आजीकडे आला आणि आजी सांगितलं, आजी एक काढू. काय सांगितलं? आजी एक काढू. आजी म्हणे बाळ्या हुशार आहे तू म्हणे, कर भाऊ म्हणे, अभ्यास कर म्हणे, जाय म्हणे घरात एक काढ, आमले गप्पा मारू दे म्हणे. बाळ्या तसा घरात गेला, ती पाटी कुठं, पेन कुठं, आणि आईने सांगितलं मम्मी आजीने सांग म्हणे एक काढ म्हणे. काय बात करस म्हणे, हा ना म्हणे, विचारी पाय म्हणे. आता आजी तशी ती घराण्या तिकडं बसलेली होती आणि यांचं घर इकडं होतं, इथून आवाज दिला, आजी आई मम्मी एकने काडी दिली आणि म्हणे. काय सांगितलं? मम्मी एक काडी नाही दिली आणि म्हणे, अहो काढू दे ना म्हणे एक.
काढू दे ना एक. ते सूनबाई बी डोकं खायला लागली. आत्या कवीपासून एवढा दयावान होई गयात म्हणे. बाळ्या घरात गेला. घरात गेल्यानंतर आईने लाडू काढून बाळ्याने खाऊन घेतला. खाऊन घेतल्यानंतर दुसऱ्या दिवस बी तसं, आजी एक काढू मग भाऊ वय एक काढ. अरे आजीला वाटायचं बाळ्या सुद्धा मस्त अभ्यास बिभ्यास करतोय. जाय बायाने घरात जायचं, आईला सांगायचं मम्मी विचारा म्हणे मी एक काढू. खरंच आत्या काढू दे ना. दुसरा दिवस झाला, तिसरा दिवस झाला, असं करत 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 अर्धा डबा संपला. बाळाने एक दिवस की अजून काय केलं, दोन चार मित्र जवळ आले, खाले म्हणे तुमले लाडू खावान शिका म्हणे. मग म्हणे चला म्हणे आजीकडे गेला. आजी एक दोन काढू ये म्हणे सोनिया वय म्हणे काढ काढ घर मग अभ्यास कर म्हणे. गेला, मम्मी या मला मित्रच बी पाहिजे म्हणे. अरे आजी बोलली ना म्हणे तुम्ही ती म्हातारी चांगली नाही शे ना म्हणे, विचारी यायचे म्हणे, खरंच विचार म्हणे. आजी मम्मी काय एक दोन काढू दे दिले नाही, अहो काढू दे ना म्हणे, पोऱ्या करी ना आता काढू दे ना म्हणे एक दोन. शिक्षक म्हणा काय बाप ना जास म्हणे, एक दोन काढू द्या. आल्यानंतर आजीने इतक्या प्रेमाने आपल्या पोरीला सांगितलं, मुली सांगितलं, पाहिजे तुनासाठी म्हणे एक किलो ना बदाम टाका, एक किलो काजू टाका, दोन किलो तेल टाक, पावशेर डीक टाका. ते अंदाज नाही मला कळत लाडू कसा करतात, सांगितलं समजी घ्या तुम्ही. मस्त म्हणे तुनासाठी मेथीना लाडू करेल शे. आता मस्त महिनाभर राय, मस्त सकाळ संध्याकाळ लाडू खाय. हा का माय. आता पोरीला बी आनंद झाला, आईचे हाताचे लाडू खायला भेटणार आहे. जशी आजी डबा काढायला गई, डबा काढायला गेल्यानंतर डबा पाहिली, तुम्ही चुकीने डबा उचलाय काय का काय म्हणे. मग पाहते तर लाडूच. आता आजीला काय झालं असेल, पायाची आग मस्तकापर्यंत पोचली. काय ना सुनीता आठ्या नाही कोणी सुनीता बरं ही आमना गावातली सांगितलं सुनीता डबातला लाडू कसा गया म्हणत, लाडू काय कमाशी आत्या तुमनं, रोज तर तुम्ही सांगेल म्हणा आतुले काय सांगू, एक काढू का दोन काढू का, कवी सांगा. रोज तर तुमले विचारे आजी एक काढू का, तुम्ही एक दिवस म्हणावा चिन्हात काढू देणार तुला काय बापनं जाईल ना. हा म्हणे मग ती डोक्याला का ती मग बाळानं हाही म्हणणं होतं का एक काढू का.
विनोद वजा करा. सांगायचं तात्पर्य, जसा त्या आजीला त्या एकचा अर्थ कळला का, तसं महाराज म्हणता प्रेमाविन भजन, नाकविन मोती आणि अर्थविन पोथी वाचू नये. म्हणून आणि भक्ती करत असताना, भगवंताचं चिंतन करत असताना त्या गोष्टीचा अर्थ कळला पाहिजे.